मी वीर पत्नी शितल सुरज यादव. मला पहिल्यापासून माझी इच्छा होती, थोडंफार माहिती होतं, त्यामुळे एक वाटायचं की बाबा किती छान आहे हे सगळं. म्हणजे जेव्हा आपण ऐकतो की वेगवेगळ्या ठिकाणी पोस्टिंग आहेत त्यांची. हां, सतरा जानेवारीला दोन हजार सोळा रोजी लग्न फिक्स झालं. सुपारी म्हणतो आपण किंवा याद्या जे म्हणतो, हां, तो कार्यक्रम होता. त्यावेळी हे ऑन ड्युटी होते जम्मू काश्मीरला आणि लगेचच त्याच्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारीला दोन हजार सोळामध्ये लग्न झालं. लग्नासाठी पंधरा दिवसांच्या सुट्टीवर होते. लग्नानंतर या रविवारी लग्न झालं आणि नेक्स्ट रविवारी हे गेले, कारण जम्मूला जायचं असल्यामुळं दोन दिवस आधी निघावं लागत होतं. त्यामुळं मी तीन वर्षे घरीच होते. तो क्षण येणार आहे त्याच्या आधी दोन दिवस असं म्हणजे खूप फील व्हायचं की आता कसं होणार, सगळी घरातली माणसं नवीन आहेत, आपण ज्या ठिकाणी आलोय तिथं म्हणजे आपल्याला एक वाटतं ना की आपल्याला ॲडजस्ट करून घेतील का किंवा आपण ॲडजस्ट होऊ का. आणि त्याच्यामध्ये फॅमिली जॉईंट होती. आता गावाकडे आम्ही घरचं बॅकग्राऊंडमध्ये चौदा लोक फौजमध्ये ऑन ड्युटी रिटायर असे आहेत सगळे. त्यामुळे असं खूप वाटायचं की प्रत्येकाचे डिसिप्लिन वेगळे, प्रत्येकाचं हे वेगळं. मग भीती वाटायची की आपण होईल का ह्या सगळ्यामध्ये आपलं. मग नंतर हे नेहमी ह्यांनी एवढंच बोलले की सगळ्यांना जपायचं आहे तर सगळ्यांची एखादी आवड जप किंवा सगळ्यांशी नेहमी हसत खेळत राहा, तू घरामध्ये मॅच होऊन जाशील, तुला नंतर वाटणारही नाही की तू म्हणजे बाहेरून आलीस. आणि अगदी तसंच झालं की कधी कधी सुट्टीवर आल्यावर हे म्हणायचे की मला आता असं वाटतं की मीच परका आहे आणि तू या घरामध्ये तर इतकी रूळ आहेस की. नंतर त्यांनी सांगितलेलं की स्पोर्ट्समध्ये असल्यामुळं मॅचेस वगैरे आहेत, मी शक्यतो फेब्रुवारी किंवा जानेवारीच्या शेवटीच येणार. मग ते असं वाटायचं ना की हे सहा महिने आता कसे म्हणजे हे होणार. मग कधी बोलले की बाबा खूप आठवण येते, बघा भेटली सुट्टी तर या, तर नेहमी एकच बोलायचे की मला नाही आठवण येते, माझ्याजवळ माझी पहिली बायको आहे त्यामुळे मला कधी आठवण नाही येत. बोलले की वाटायचं ना की बाबा म्हणजे जर पहिली बायकोच गण असेल तर आपण पण आपण तिच्यासारखं स्ट्रॉंग राहून घरी सगळं हे केलंच पाहिजे. दोन हजार एकोणीसमध्ये बरेलीला यांची पोस्टिंग झाली जम्मूवरून. त्यावेळी त्यांनी दोन महिन्यानंतर नेलं. तीन वर्ष मी बरेलीला होते. फोनवर किंवा फोटोत बघणं वर्दी घातलेली, आणि जेव्हा क्वार्टरमध्ये गेल्यानंतर म्हणजे पहिल्यांदा बघितलं की आता दोन दिवस आधी गेलो, त्याच्यानंतर हे ऑन ड्युटी होणार, वर्दी घातली ह्यांनी, म्हणजे ते इतकं की मी अशी बसून होते की बाबा याला काय बोलायचं, जे पॅचेस असतात म्हणा किंवा इंजिनियरचं एक लोगो लागतो तो, ते सगळं बघून म्हणजे खूप असं हे वाटलं की आज खरंच हे. मग त्या दिवशी जर ते निघाले, जेव्हा त्यांनी शूज वगैरे घातले त्यावेळेस त्यांना बोलले की आज फर्स्ट डे आहे आपला, म्हणजे तुम्ही जॉईन होताय पण इथं माझं पण फर्स्ट डे आहे, मी सगळं हे बघते की आपण एक फोटो काढूया थोडे. मग त्यावेळेस थोडेसे फोटो काढून ठेवले की ते आज म्हणजे एक काय म्हणतो, खूप चांगल्या आठवणी आहेत. तेव्हा असं नव्हतं, तेव्हा तिथं प्रत्येक दिवस हा आपल्याला सगळं हे करायचं आहे आणि जायच्या आधीच सांगितलं होतं घेऊन जाणार, पण तिथल्या म्हणजे माझी ड्युटी मी करणार, त्याबरोबर तुला तुझ्या ड्युटीज करायच्या आहेत, घर सांभाळायचं आहे, घरात लागणाऱ्या वस्तू स्वतःच्या स्वतः आणल्या पाहिजेत. मग ते असं नाही बोलायचं की बाबा एवढा लांब अंतरावरून मी जाऊन आणू का वगैरे, नाही, मी हे करतोय तर तुला घराचं सगळं जसं हिथं होतं तसंच तिथंही सांभाळायचं आहे. प्लेन आलं घरी, इकडं आल्यावर मोठं म्हणजे एक सहा सात वर्षानंतर प्रेग्नन्सी राहिली म्हणून घरच्यांनीही बेबी शॉवर जे म्हणतो आपण ते मोठं केलं घरी. पण कृष्ण जन्माष्टमी दिवशीच आम्हालाही एक कृष्ण झाला. बाळाचं नाव ही त्यांच्या मित्रांच्या आणि त्यांच्या इच्छेनुसार कृष्णांशच ठेवलेला. शांतिदूत म्हणून साऊथ सुदानला होते एक दीड वर्ष ते, तिथं त्यांनी खूप म्हणजे स्ट्रगल करावं लागलं. त्या सि म्हणजे लोकल सिटीजनमध्ये गोळीबार वगैरे चालू असायचा, त्यामुळं जेवणाचे कधी कधी दोन दोन महिने भात उडदाची डाळ वगैरे खाऊन असं हे केलेलं आहे. मध्ये त्यांनी राष्ट्रीय मेडल मिळवले सेकंड. हॉकी खेळत होते, फुटबॉल खेळत होते, बास्केटबॉलही खेळत होते, म्हणजे सगळ्याच खेळांमध्ये ते एक महिन्याच्या सुट्टीवर होते. आणि आम्ही फिरायला गेलेलो गोव्याला आणि त्यांची त्यांना खूप म्हणजे बाईक, स्पोर्ट्स बाईक खूप आवडायची. मग ते स्पोर्ट्स बाईक आम्ही घेतलेली, मग त्या स्पोर्ट्स बाईकवरून आम्ही गोव्याला गेलेलो फिरायला. दोन तीन दिवस आम्ही तिथं होतो. चौथ्या दिवशी तिथंच आम्हाला फोन आला, आम्ही बीचवर होतो, की तुला निघायचं आहे, असे असे मॅचेस आहेत, मग ते मॅचेस आधी कर आणि मग तुला बेशक सुट्टी देतो. तर आम्ही अजून दोन दिवस तिथं स्टे करणार होतो, पण यांनी कोणतंही रिझन नाही दिलं. हे बोलले ठीक आहे, उद्या मी संध्याकाळी फ्लाईटला बसतो. तेव्हा जम्मूलाच माझ्या मते हे होतं, पोस्टिंग होती. तर आम्ही त्या दिवशी तिथून लगेच म्हणजे फोन जसा झाला तसं आम्ही गोव्यातून बाईकवरून निघालो, घरी आलो. फर्स्ट जे काय असेल ते, नंतरच घरचे म्हणा किंवा ते आर्मीचं जीन्सच आहे घरामध्ये. यांचे पंजोबा ही आर्मीमध्ये होते, वडील ही आर्मीमध्ये होते, हां, असं म्हणजे सगळे आर्मीमध्येच आहेत. त्यांनी मला सांगितलं की म्हणजे मी त्यांची जी स्पोर्ट्स बाईक घेतलेली की ती अशी घेतली होती की दोघंही चालवू शकेल. मग ते नेहमी मला म्हणायचे की कुणाबरोबर किंवा आता सासरे घरी नसतील किंवा तेही ड्युटीवर होते तेव्हा, म्हणजे सिव्हिल सर्व्हिसमध्ये होते नंतर, मग त्यावेळेस तुला जेव्हा जायचं आहे कुठे तेव्हा तू कुणाबरोबर किंवा कुणाला हेल्प मागावी असं नाही मला वाटत, त्यामुळे तू बिंदास्त गाडी चालव आणि चालवत जा म्हणून. मग मी गाडी चालवायचे आणि मी त्या ह्यानंच नेहमी राहायचे. नातं म्हणावं तर नातं म्हणजे खूप सुंदर होतं, खूप प्रेम करायचे. म्हणजे दिवसाची अगदी सुरुवात आणि दिवसाचं हे म्हणतो ना आपण की एका प्रत्येक रिलेशनमध्ये एक स्पेशल काहीतरी असतं, ते स्पेशल हे होतं की सकाळी गुड मॉर्निंगचा मेसेज जेव्हा मी फर्स्टली टाकायचं, त्याच्यानंतर त्यांचा नेहमी रिप्लाय येणार आणि गुड नाईटचा मेसेज रात्री ते टाकणार, मी रिप्लाय देणार.
जरी फोन नाही झाला तरी ॲटलिस्ट एक समाधान की बाबा ठीक आहेत आणि आपणही ठीक राहिलं पाहिजे, एवढंच. की त्यांनी कधी फोन केला तर बाळाच्या ह्याच्यात मी बिझी असायचे, मग मी कधी फोन केला तर ते रिसीव्ह नाही करायचे, मग दोन दोन दिवस फोन नाही व्हायचे किंवा बोलणं नाही व्हायचं, असंही व्हायचं. एकोणीस जून दोन हजार तेवीस त्या दिवशी म्हणजे फोन आला साडे अकरा वाजता.
जी. जी.
त्याच्या आधी आमचं फोनवर व्हिडिओ कॉलवर बोलणंही झालं होतं. बाळाबरोबरही बोलले, माझ्याबरोबरही बोलले, पाऊण तास आम्ही बोलत होतो, हसत खेळत सगळे म्हणजे ठीक होते ते. फक्त त्या दिवशी फोनवर फोन आला तेव्हा म्हटलं मी शक्यतो अननोन कॉल्स कॉल्स कधी रिसीव्ह नाही करत, पण तीन वेळा फोन आल्यानंतर एक वाटलं की बाबा हे एकदा बोललेले की माझं फोन पडल्यामुळे जरासं खराब झालंय, कधी कधी टचपॅड चालत नाही, मग वाटलं की यांचाच असेल. आणि फोन नेहमी अकरा सव्वा अकरा साडे अकराच्या दरम्यानच यायचा, त्यामुळं परत मग धाडस केला आणि उचलला. तेव्हा ते बोलले की मी एकशे अकरा इंजिनियर रेजिमेंटमध्ये होते, की मी सी ओ बोलतोय. मग मला बोलले तुमच्या वडिलांशी बोलायचं आहे. मी माझ्या माहेरी होते, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गेलेले, मग ते माझ्या वडिलांशी आधी बोलले आणि त्याच्यानंतर जेव्हा ते मला बोलले की मी सी ओ डोबाल बोलतोय, की असं असं म्हणजे सूरज आपल्या सगळ्यांमध्ये नाही राहिला, ते म्हणजे अक्षरशः समजलंच नाही की मी त्यांनाही म्हणलं की नाही तुम्ही माझ्याशी मजाक करताय का.
जी. जी.
तर ते बोलले की जेवताना थोडंसं त्याला म्हणजे श्वास घ्यायला तकलीफ व्हायला लागली. तर ते बोलले फर्स्ट सी पी आर नंतर एक वीस मिनटं पंधरा वीस मिनटं स्टेबल होते. बोलले डॉक्टरांना पण बोलले की मला चांगले मेडिसिन्स वगैरे द्या, माझं बाळ खूप छोटं आहे, कारण बाळ तेव्हा दहा महिन्याचंच होतं, म्हणजे अगदी अठरा तारखेला दहा महिन्याचंच झालं होतं बाळ. आणि त्या दिवशी फोनवर म्हणजे बड्डेचं नियोजन चाललं होतं बाळाच्या, की मी बड्डेला सुट्टीवर येईन वगैरे, आपण असं करूया बड्डेचं हे. आणि अगदी म्हणजे तो एक धक्का देणारी घटना होती की हे सगळं, तरीही विश्वास नाही राहिला. मी त्यांना म्हणजे दोन तीन वेळा रिक्वेस्टही केली की तुम्ही अजून एकदा हॉस्पिटलाइजमध्ये करा आणि बघा थोडंफार उपचार करून. शेवटचा निरोप म्हणजे अगदी आयुष्यात एक खंत राहण्यासारखी गोष्ट राहिली. त्यांचा वाढदिवस दहा जूनला होता आणि त्यांनी मला एक ब्रेसलेट मागितलेलं, की कधीच मला म्हणजे कोणती गोष्ट मागत नव्हते नेहमी. मी एक बोलणं असतं ना की मला हे आवडलंय घे, असं कधी नाही. त्या गोष्टीतून एक आपण समजून जातो ना. मग ते मला तेव्हा म्हटले की मला एक ब्रेसलेट आवडले. मी बड्डेच्या आधी एक दिवस ते घेऊन आले आणि त्या दिवशी घरीच आपलं केक बनवला आणि ऑनलाईन सेलिब्रेशन व्हिडिओ कॉलद्वारे झालं. पण त्यावेळेस मी म्हटलं की आता हे सुट्टीवर येणार आहेत, मग आपण डायरेक्टली हातात घालू ते कडं. आणि ते कडं त्याला रुद्राक्ष हवा होता आणि मग त्रिशूळाचं हे होतं पाहिजे होतं. मग मी तिथं ते बनवूनही घेतलं. आणि म्हणतो ना आपण की बड्डे दिवशी आपण म्हणतो ना मी तुमच्यासाठी काहीतरी आणलं, पण त्या दिवशी मी नाही म्हटले की मी तुमच्यासाठी काहीतरी घेतलंय किंवा मी ते दाखवलंही नाही. का तर एक सरप्राईज की बाबा तुम्ही आले की मी तुमच्या हातात घालेन. पण शेवटी तेही मला मग त्या दिवशी तिथं द्यावं लागलं की ते त्यांनी कधी बघितलंही नाही. ते आहेत अजूनही घरात. तो मतलब म्हणतो ना आपण एहसास होतो, ते जाणीव होते की कधी कधी असं वाटतं की खूप रडावं आज, खूप म्हणजे हे झालं. पण जेव्हा कधी बेडरूममध्ये जाते किंवा ते बॉक्स बघते किंवा फोटो हॉलमध्ये लावलेला आहे, त्याच्याकडे शांत चित्तानं बघत बसले की असं वाटतं की नाही, हे सगळं काही नाही आहे, बस ते तिकडे ड्युटीवर आहेत आणि आपल्याला आपली ड्युटी करायची आहे. नेहमी सांगितल्याप्रमाणे घरातल्यांच्या बरोबर हसत खेळत राहून घर सांभाळायचं आहे. होतो त्या त्या टाइमला ते होतं की बाबा नाही, जसं म्हणतो ना आपण, आपण जिन्यावरून असे उतरत येतो किंवा आपण घरात असे चालतो की आपण कधी कधी फास्ट चालतो, कधी कधी ते तसं कधी कधी बसल्यानंतर शांत की असं जाणवतं की नाही बाबा घरामध्येच सगळं आहे. मी एक वर्ष नव्हतं काही केलं, मंगळसूत्र मी काढलंच नाही, पण एक वर्ष मी टिकलीही नाही लावली किंवा कुंकूही नाही लावलं. म्हणजे असं खूप फील व्हायचं की बाबा आपल्याला म्हणजे हे नाही आहे तर आपण का करा असं वाटायचं. नंतर मी जेव्हा बाहेर पडले जय हिंद फाउंडेशनमध्ये असू दे, तिथं त्यांनी मला सांगितलं की आम्ही कुंकू वगैरे लावणार तुम्हाला. नंतर पूजाताईकडे मी जेव्हा आले पहिल्यांदा त्यावेळेसही मला असं वाटलं की नाही, आपल्याला घरात एहसास होतो सगळ्या गोष्टींचा किंवा घरात जाणवतंय. नंतर म्हणजे आपण जेव्हा एखादी मनात आपल्या गोष्ट असते किंवा एखादी अडचण असते ते आपण फोटोसमोर जेव्हा बोलतो तेव्हा आपल्याला त्याचं सोल्युशनही मिळत आहे. तर मग आपण हे केलं पाहिजे. मग मी जसं की ते बाळाच्या वाढदिवसाला आणि गौरी गणपतीला येणार होते, मी तेव्हा मग दुसऱ्या पहिल्या गौरी गणपतीला तर नाही, पण दुसऱ्या गौरी गणपतीपासून मी आता लावायला चालू केलं टिकली वगैरे. आणि गौरीचंही मी सगळं घरी म्हणजे अगदी माझ्या हातानेच करते. आणि म्हणजे त्याला काय हवं असेल किंवा काय, तर तो बाबा बाबा असं म्हणत राहतो. त्यावेळेस खूप असं वाईट वाटतं की अजून तर त्याला काहीच नाही समजत आहे, पण जेव्हा नंतर समजेल तेव्हा त्याला काय उत्तर द्यायचं. घरचे पण म्हणतात की जेव्हा तो बाबा म्हणेल तेव्हा त्याला तूच म्हणजे ओ बाळा म्हणत जा. किंवा मग आता मी हे चालू केले की त्याला त्याचे बाबा नेहमी गुगुल्या म्हणायचे, कारण त्याचे गाल थोडेसे लहान असताना आपण म्हणतो ना हेल्दी बेबीज, मग ते नेहमी त्याला गुगुल्या म्हणायचे. मग आता त्याला मी नेहमी सकाळी उठल्यानंतरही हेच बोलते की गुगुल्या तू उठलास का, गुड मॉर्निंग. आणि नेहमी आताही तो जेव्हा जेव्हा बाबा म्हणतो तेव्हा तेव्हाही मी त्याला त्या भाषेनेच म्हणते ओ असं वेळा बोलून दाखवायचे. जेव्हा आम्ही समो राहायला एकत्र होतो तेव्हाच आमच्या युनिटमध्ये एक हादसा झाला होता. कंपनीचेच एक जण शहीद झाले होते. मग त्यांचे ते व्हिडिओ क्लिप वगैरे ते बघत होते आपले. मग तेव्हा मी त्यांना बोलले की नाही मला हे नाही सहन होते, तुम्ही नका ना लावू, मी एवढं बोलले. तर हे मला बोलले तू पण ना एवढ्या छोट्या काळजाचं नाही राहायचं, नेहमी लक्षात ठेव मरण हे असंच असावं, साधं मरण तर सगळ्यांनाच येतं. फील व्हायचं तेव्हा. आणि ज्या वेळेस म्हण हे सगळं होतं ना त्यावेळेस मग खूप म्हणजे असं वाटतं की म्हणजे सहा सात महिने खूप हे करत होते की बाहेरही नको जायला, हे ते खूप वाटायचं. पण नाही, आता नाही असं वाटत. आता असं वाटतं की बाळाचे आईही बनायचं आहे, वडीलही बनायचं आहे, तर आता आपण त्यांनाही त्या ह्यानंच विचार केला पाहिजे. जेव्हा आपण घरातली कामं करतो तेव्हा आपण त्याची आई म्हणूनच राहिलं पाहिजे, आणि जेव्हा आपण म्हणजे त्याच्या ह्याच्यासाठी कामं करतो की किंवा बाहेरची जी कामं करतो तेव्हा आपण त्याच्या वडिलांसारखाच विचार करून जगलं पाहिजे. कारण आयुष्याची साडेसात वर्षच मी पाहिलं त्यांना, पण बाकी तर बाकीच्यांनी सगळ्यांनी पाहिलेलं आहे गावाकडे म्हणा किंवा काय, पण त्यांचं बद्दल ऐकून असं वाटतं की बाबा नाही, खरंच आपण आपली चॉईस खूप चांगली होती आणि त्यांचा गौरव हा होतोच. आणि सगळ्यांना सरळ सांगितलेलं आहे की मी जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझ्याही आई वडिलांना आणि त्यांच्याही आई वडिलांना सांभाळणार आहे आणि त्यांचं सगळं मीच करणार आहे शेवटपर्यंत. जे वीरपत्नी म्हणा किंवा जे ऑन ड्युटी फौजींच्या वाईफ करत असतात ते सगळं स्ट्रगल ते स्वतःच करत असतात ना, मग त्यामुळं ते जर देशाचे रक्षण करत आहेत तर आपण हे हित करतो. तर मला समाजाकडून एवढंच अपेक्षित आहे की त्यांनीही त्या फॅमिलींच्याकडे ऑन ड्युटी असू दे किंवा शहीद असू देत, तुम्ही तसंच बघा जसं तुम्ही सिव्हिल लोकांना बघता की ती करतीये म्हणजे घरासाठी करतीये किंवा त्यांच्या संसारासाठी करतीये आणि तिचा जो नवरा आहे तो देशासाठी सगळं करतो आहे, तर तुम्ही हे फक्त त्यांना एक हे द्या की बाबा करते ठीक करते एवढंच, बाकी काही अपेक्षा नाहीये की तुम्ही कॉम्प्लिमेंट पास करा किंवा काय, काहीही नको. ते करतायत ना ते त्यांच्या घरासाठी करतायत, चांगलं करतायत, एवढंच तुम्ही बोला समाजात. माझ्या शब्दापर्यंत मी फौजी या शब्दानेच हाक मारत होते घरी असतानाही.
हां, मला कधीही कोणी विरोध नाही केला घरच्यांनी. सर्व गोष्टी जशाच्या तशा आहेत. अगदी सुट्टीवर येणार म्हणून सिव्हिल कपडे इस्त्री करून ठेवलेले सुद्धा अजून कपाटात आहेत. सिव्हिल शूजपासून डी एम एसपर्यंत, सिव्हिल बेल्टपासून अगदी घड्याळांपर्यंत कपाटामध्ये जसंच्या तसं बेडरूममध्ये सगळं आहे. पण आजही कुठेतरी असं वाटतं की नाही, कधीतरी येणार आहेत. आणि स्पेशल रिलेशनमध्ये स्पेशल थिंग्स असतात. त्या स्पेशल थिंग्स काय असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्याच्यातून एक फौजी वाईफ म्हटलं की अगदी लॉंग रिलेशनशिप असते, लॉंग डिस्टन्समध्ये राहतात. मग ते काय असतं की बाबा छोट्याशा गोष्टी, अगदी की ती एक कॅडबरी असू दे किंवा अगदी की ते कधीतरी दिलेलं फूल असू दे, त्या आठवणी जपतात. आणि ते एक हे होत जातं, हॅबिट होत जातं की त्या छोट्या छोट्या गोष्टी किंवा नाही मला आज हे खायचं आहे किंवा आज मला बाहेर जायचं आहे, हे मग सुट्टीवर आल्यानंतर आपण तेच गोष्ट बनवतो किंवा सुट्टीवर आल्यावर आपण प्लॅन करतो की नाही आपण तिकडेच जाऊया किंवा काय जे काय असेल ते, त्या गोष्टींनी हे रिलेशन स्पेशल होतं. आणि जेवढे रिलेशन स्पेशल होईल तेवढ्या आठवणी म्हणा किंवा जे काय आहे ते स्पेशल, आणि त्या सहजासहजी नाही काढू शकत मनातून, डोक्यातून. म्हणजे कितीही कोणीही बोललं की बाबा हे सगळं विसर, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तरी नाही विसरू शकत. म्हणजे अगदी एक रोजच्या खाण्यातली वस्तू जरी समोर आली तरी असं वाटतं की नाही ती त्यांना खूप आवडायची, आता कसं होईल की आपण हा इथंपर्यंत. मग ते या सगळ्या गोष्टींकडे जाण्याचा प्रत्येकाचा वेगळा मार्ग असेलही, पण तो म्हणजे मला नाही पटत. मीही आधी तेच म्हणजे बऱ्यापैकी केलं होतं की नाही मला कुठे बाहेर नाही जायचंय, किंवा आजही मी म्हणजे विचार करते की घरातलं एखादे फंक्शन असू दे किंवा काय, की नाही मला सगळे बघताना या ह्यानेच बघणार आहेत. पण म्हणजे आता मी सुरुवात केली आहे की वीर नारी किंवा वीर पत्नी हा शब्द जोडायची, की त्या शब्दातूनच एक बळ येतं की बाबा नाही आपण हे ह्यांनी आपल्यासाठी सर्वांसाठी बलिदान दिले, तर मग आपण वीर ह्या शब्दाचा उपयोग करूनच मी आज म्हणजे बाहेर पडते की बोलतानाही बोलते की मी वीर पत्नी शीतल सूरज यादव, हेच मी नेहमी बोलते. आता आभारी आहे की तुम्ही वीरगाथा घेऊन किंवा एक फौजी ची लाईफ किंवा वीरपत्नींची जे स्ट्रगल चाललेला आहे त्यासाठी समाजाने कुठेतरी त्यांना हातभार लावावा यासाठी तुम्ही हा प्रयत्न करताय, त्यासाठी मी खूप आभारी आहे तुमची. जय हिंद.